फॅमिली, कशा आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग होणार आहे गौरींचा. आमच्या मामाच्या इथे गौरी असते आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप मजा येईल, असंच कंटिन्यू राहा. आणि हे बघा कार्तिकी दीदी, किट्टू शेट, ये ये आज करते टुमक टुमक कर, टुमक टुमक. हे बघा श्रेषा आणि यो कोण र तू? तू कोण आहे? डुगू का? आणि हे बघा बाबा बसल्यान. बाबा बघा गाईस, आता डेकोरेशन चालू आहे. बघ ना, हे बघा डेकोरेशन चाललंय. मखर झालाय, फक्त डेकोरेशन बाकी आहे अजून. हे बघा, आणि इथं बघा ही मोबाईलवाली गाईज. तर आता आम्ही गौरी आणायला चालले आहो. हे बघा जिया दीदी. आणि हे बघा स्कूटी घेतली, नवीन स्कूटी घेतली आणि पार्टी नाही दिली. बघा बघा बघा, गद्दारी करवे.
गौरी झालं, चल वरती जेवायला उद्या.
एक इलेक्ट्रिक स्कूटी घेतले गाईज.
गौराई आली माझी गौराई आली, नवसाला पावणारी माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी ते आली. गौराई आली माझी गौराई आली. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी आली आली गौराई.
हे बघा कातोरी, हे बघा काय करतात, आरती घेतात गणपतीची. गणपती बनायला बघा क्लेशी. गप ना गप ना, अरे काला काला ना मार काला बघ. तर आता बघा डेकोरेशन चालू आहे.
उठलो 7:30ला उठलो.
आता सेकंड डे झालाय आणि आता मी तयारी करते आमच्या कोली लुकसाठी गाईज. तुम्हाला भेटतो आता तयारीनंतर, बाय. तो आता आमची तयारी झालेली आहे. मी सांगा कशी दिसते मी. आता जातो फोटो काढतो आणि मग मामांच्या इथे जातो, तेव्हा भेटतो तुम्हाला.
तर गाईज बघा इकडं कोली लुक करून चालल्यात कुठं काही समजत नाही.
मामांच्या इथे चाललंय.
काय आहे काय आहे कोणच्या इथं?
मामांच्या इथे.
हो का?
चमक दमक बघा, चमक दमक.
तोंड नुसता चमकतंय.
हायलायटर लावले ना तिने, मी पण लावलंय.
न्यू ब्लॉगर आलाय बघा. काय बोलतं काय समज नाही.
काय बोलते? हॅलो.
आणि बघा मामा.
दीदी, हॅलो.
मावशी बघा.
हॅलो.
मी बघा श्रेषा.
आली बाई कोण्या गावातून आली, किती गोड हसते बघा ती गाली. नऊवारी शोभते नातानी बारी ग गौराई आली ग माझ्या घरी. शृंगार दिसते साजयोतीचा, थाट बघा जसा यो महाराणीचा. छम छम.
आता आम्ही आलो जेवायला. मामा वाढतोय जेवायला. मावशी आणि मी आलोय बघा जेवायला, वरण भात आणि भाजी. हे बघा मावशी साई आलाय लपतान आहे आता तो आहे का? होय. आणि बघा मामी आहे. मावशी आले. आणि तो कुठे आहे? हे बघा, हे बघा आता आले दोनो भाई दोनो तबाई. आत्या आले. खा खा नुसती गिल. आता चाललो आम्ही आतमध्ये. हे बघा दमली पक्के दमलो आम्ही. रील्स बनवली गाईज, रील्स बनवली.
नाही दमलो अजून, नाचत आहे.
हा अजून नाचलो पण नाही. ती बघा माझी ऍक्टिंग करतान,
चप्पल पाहिजे, चप्पल.
माझी ऍक्टिंग.
चप्पल पाहिजे, चप्पल. चप्पल पाहिजे.
मॅडम झोपलेली आहे आपली. आम्हाला दाखवतो कशी झोपली.
इबक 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 इबक.
वा मार कशीन परत तिचा उठल्यावर.
काका लागलं.
उद्या कली कली बांधण्याची व्हिडिओ टाकायचे.
भांडणांचीच टाकायला लागल दोघांची. झाली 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 झाली. मारा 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 एक दुसऱ्याला मारा.
या मारू नको, मारू नको बाई.
धरा घ्यायचा.
निकिता मावशी काय गेले?
काय ते बघा चाली खातन. मामा आहेत बघा मामा.
मामा ते घसरून पडलाय.
हे बघा अक्षय मामा आलाय. यो यो सोबत आलाय का?
यो बघ, यो बघ, यो लय आगाव हं पोऱ्या. तर.
तर आण आलाय बघा.
तुझा ठेवलाय, तुझा ठेवलाय सध्या.
यांची भांडणं परत झाली की एक वर्षी.
हे घे तुझा हिवी.
आणि
गौरीला.
आत्याशी बोर आहे ना मौला, तिकडे जाऊन आलो गौरीच्या पाया पडून नाही तर. आधी यायचं नव्हतं ना, नंतर मी आधी आलो. व्हिडिओ मध्ये येशील, यायला घ्या.
बघा.
बिस्किट करताय.
काय करतोय?
मी अशीच बोललो त्याला गप्प कर.
हा बघा लड्डू आलाय, मला बघतोय. आणि पप्पा पप्पा. ए इकारी इकार गाय, तुम्ही चार पोल्या घालन. ही बघा, हिने चार पोल्या घालन, चार पोल्या घालन हिने.
बघा कशी होतय.
रील्स बनवताना तुम्हाला आता बिहाइंड the scenes दाखवतो.
आम्ही असे राहू, तुम्ही असे असे करू नका.
सगळी आहे, जिया दीदी आहे.
हायटीनुसारच चूज करा तुम्ही. हे बघ, दोन IT, तुम्ही दोन IT. आम्ही दोघी पुढं.
माझे बहिणी गौरे पाहुणी आले ग, दोघे बहिणी माझे बहिणी गौरे पाहुणी आले ग. रघु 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 दादा तू माझे आहोत दिले रचन तन घरी आला या गौराईचा. हिच्या होती दिले रचन तन घरी आला या गौराईचा. हिच्या होती दिले रचन तन घरी आला या गौराईचा.
लेने आ गया तू बंदा सोना गया, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल.
हे बघा चला यार कोणला गरम गरम आहे. सो सगळा काढला आणि असली रूपात आलेलो आहे. बघा मावशी आली असली रूपात, मम्मी आली, हे बघा ही पण आली. गाईस सगळे आपल्या आपल्या असली रूपात आलेले आहेत. हे बघा सगळे सगळे आपापल्या असली रूपात आलेले आहेत.
50 रुपये जिंकते बाकी बरं.
ही उभी तिथं भानगरला पैसे घेऊन जाते एवढं जिंकतं सगळं.
ही एक आहे ना, ही येते 10 रुपये घेऊन.
आणि यो बघा यो, यो बघा यो. झाला दुसरा दिवस आणि हे बघा रात्री जागलेला आता झोपतय. मावशी आहे. खाली तिकडं
मला पण आहे.
बघ कशी सांगत बघ. हे बघ मम्मी याला घेणारच नाही, याला कट करेल मी आता ब्लॉग मधना.
नको.
मला मारली आणि मारलाच तर चपकवीन मी आता. दाखवला पहिलेच त्याला घेतलाय. जा उमरोली परत, डान्स आहे जा परत, निंग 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 उमरोली. आता जेवतो. हे बघा जेवायला आहे वरण भात आणि छोलेची भाजी. जेवल्या भेटतो. मध्ये घेतोय काहीतरी दोन चांगले शब्द बोल,
फोटो नाही काढत. चल, फोटो नाही कधी कधी काढत.
काहीतरी दोन शब्द बोल, काहीतरी बोल असं. बघा आले.
ए जास्वंदीचा फुल लाल लाल ग जास्वंदीचा फुल लाल.
जास्वंदीचा फुल लाल लाल ग जास्वंदीचा फुल लाल.
महादेवाचा बाल यो गणपती पार्वतीचा बाल.
हे बघा फटाके आहेत आणि स्प्रे वाटले, दाखवा स्प्रे दाखवा. हे बघा आणि फटाके आणले बघा.
काय
हे खुश झालाय बघा.
काय
हा मामा.
ए असू दे जाऊ का?
एक मिनिट झाला.
तुझी घरा दारा पातू ग. बोल. जातू ग बाये जातू, जातू ग बाये जातू, तुझी मला भुई पातू ग, तुझी मला भुई पातू ग. अरे तू बोल ना माझ्या बरोबर. जातू ग बाये जातू, जातू ग बाये जातू, तुझी मला भुई.
तिकडे बघ.
नाही थांबणार.
जातू ग बाये जातू, जातू ग बाये जातू, तुझी पोरा बाला पातू ग, तुझी पोरा बाला पातू ग, त्यांना मी आशीर्वाद आशीर्वाद देतो ग.
हे बाजूला थांब.
जातू ग बाये जातू, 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 ग बाये जातू, जातू ग बाये जातू.
कुठली? बरोबर आहे.
तुझी घरा दार पातू ग, तुझी घरा दार पातू ग. असा कुल्या ग गल्ल्यातल्या कर्या नासा कुल्या ग.
नकलीचे केस आहे बघ ना. नकलीचे केस आहे बघ.
तू आरती कर.
पाया परा.
गौराई तू काय कल्याण आलेलीस ग, गौराई तू काय कल्याण
पकड शांत होऊन दे.
त्याला पण पाया परायला लाव.
माझी बंधुनी.
फोटो काढ.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरीला पाणी गतीला जड झाली पावला ग.
दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग.
माझं नाव देवी पाशा, तुझ्यापासून थोडी थोडी बापाशा, मुंबई तुझ्यापासून कोण पोरीला आशा, हर तल्ली देशा, जय जय देवी महिषासुरवर्णी, सर्वर सर्वर तारक संजीवनी, जय देव जय देव.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरीला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. दारी गनंदी उभा राहिला आला गौराईने वाला ग. आई मी जाते सासुरी बघतन देव वाट कैलासाला ग. दिवसाची पाहुणी गौराई निघाली.
आता आम्ही दोघी चालतो.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरीला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग.
गाईस, हे बघा काय केलं मला. पाटल लावला पार स्प्रे उगाच दिला वाटतं.
पार्टी कर.
काय बघा, हे बघा, आण भेटला परत. काय आहे बोल.
स्प्रे केला का?
उडवायला.
माझ्या डोक्यानं उडवला.
चल मग चल.
पण मी सांगतो, माहिती म्हणा त्याला सांगतोय.
ते बघा काय कांड केलं, दाखव फिर रे. ते बघा परला.
सेफ्टी एकच होती तू.
कसं वाटतंय पडून?
मग कसं काय भरला?
सदम्यात आहे जरा, सदम्यात आहे, सदमा सदमा लागलाय त्याला, सदमा लागलाय त्याला.
लागला नाही ना? हा? फक्त पाय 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 पाय.
बघ कसला भाव खात, भाव खात. असा लाव तोंडाला.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरीला पाणी गतीला जड झाली पाऊला ग.
गाईस.
नमस्कार, हमारे इधर ये गौरी क्या बोलते हैं?
विसर्जन.
विसर्जन करने के लिए आप लोग आए थे, अच्छा लगा हमको, शुक्रिया. आते रहिए हर साल, ठीक है.
हे बघा.
हम गाड़ी में काम करते हैं, किसी को गाड़ी बेचना हो, लेना हो, काम करना हो, तोड़ फोड़ करना हो, ये हमारे इधर आ सकता है.
गॅरेज.
इंजन के काम, सब काम. जय महाराष्ट्र. आइए, welcome.
बघा आमचा ड्रायव्हर. आता आम्ही चाललो घरी.